नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 28 मे. आपण आज बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे, तर कोणत्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर वारेही खूप वाहणार आहे आणि त्याचबरोबर हलका स्वरूपाचा पाऊस पडण्यासुद्धा शक्यता 9च्या सुमारास आपल्याला ते दिसते आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं मालेगाव, जळगाव, खंडवा, अकोला, नंदुरबार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 9ला पडण्याची दाट शक्यता दिसते आहे. तसेच धुळे, पारोळा, शिरपूर, बुऱ्हाणपूर, खामगाव, अकोला या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तसेच अजून कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आपण ते पण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की अमरावती जो विभाग आहे, अमरावती विभागामध्ये हे बघा, अमरावती, भंडारा, परत नंदनगाव, चंदूर, तसेच मूर्तिजापूर, खेरडा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. पण त्या ठिकाणी ढगाळाबरोबर कमी स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुद्धा दाट शक्यता त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 9च्या सुमारास. तसेच यवतमाळ, रुई, काप, पुसद या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे सकाळीच. तसेच किनांद, आदिलाबाद, उमरखेड, तसेच हिंगोली, बासमत, नांदेड वाघोला, भोकर या ठिकाणी सुद्धा पाऊस सकाळी पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वातावरण हे ढगाळ असणार आहे. हा पावसात तेवढा जोर नसणार आहे किंवा एवढा जोरात पडणार नाही, पण त्या ठिकाणी हा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. लातूर, नांदेड वाघोला, बिदर, कलबुर्गी, सिद्दीपेठ, वरंगल, मग मनगुरू या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच आपण इकडे जर पाहिलं मुंबई साईड, तर मुंबई किनारपट्टीला आपण बघितलं, कोकण किनारपट्टी वगैरे, वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी तसेच पणजी या ठिकाणी जो 3-4 दिवसापासून पावसाचा जोर होता तो थोडासा कमी झालेला आपल्याला दिसतोय. आणि हा पावसाचा जोर कुठपर्यंत कमी असणार आहे तर आपण ते पण बघणार आहेत. आणि किती वाजेपर्यंत पुन्हा एकदा पावसाला मुंबईला सुरुवात होणार आहे किंवा इतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. पण त्या अगोदर आपण बघूया की सिरसी, दावणगेरे, चिकलमगुरू, मंगलुरू तसेच कन्नूर, किझिकोड, कोझिकोड, कोइंबतूर या ठिकाणी सकाळीच हा पाऊस हा पूर्ण पट्ट्यामध्ये हा पाऊस पडणार आहे मित्रांनो 9च्या नंतर.
तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, लातूर, विजयपूर, जत, विटा, गोकाक, निपाणी, कोल्हापूर, कराड, विटा, सातारा या ठिकाणी हा पाऊस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि क्वचित काही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे मित्र. तसेच पंढरपूर झालं, पंढरपूर, सोला, मोहाल, सांगोळा, तर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा या ठिकाणी पडणार आहे. तसेच आपण जर बघितलं की मित्रांनो अजून की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तर आपण बघू शकता की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता की कोणत्या ठिकाणी हा पाऊस पडणार आहे आणि कोणत्या ठिकाणी नाही पडणार. त्या अगोदर आपण बघूया की अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ दिसत आहे. त्यामध्ये पाथर्डी, खाडा, रावळगाव, शिरूर, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, राहू, दौंड, करमाळा या ठिकाणी हा वातावरण हे एकदम ढगाळ असणार आहे, पण त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला शक्य 9च्या सुमारास पडताना दिसणार नाही आहे. तसेच श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, गंगापूर या ठिकाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस नक्की किती पडणार, काय पडणार आपल्याला दिसत आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की कोपरगाव 2.1 मिलीमीटर, तसेच वैजापूर 5.2 एवढा पाऊस पडेल त्या ठिकाणी दाट शक्यता आहे मित्रांनो. सकाळी 9च्या सुमारास वातावरण काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हे वातावरण ढगाळ दिसणार आहे. तसेच नाशिकच्या विभागात जर बघितलं, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबक, वणी, मनमाड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हा कमी स्वरूपात पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. आपण मगाशी बोललो की संभाजीनगर, तर आपण तिथं बघूया संभाजीनगरला कसं असणार आहे वातावरण. तर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर तसेच रांजणगाव, तसेच MIDC, Pimpri, Bidkin, तसेच घाडेगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडण्याची आता तरी शक्यता दिसत नाही आहे. तसेच अंबड, पाचोड या ठिकाणीसुद्धा, पैठण या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी वारे वाहणार आहे. तर मित्रांनो आपण आता हे वातावरण बघितलं आहे की 9च्या सुमारास, त्याच्यानंतर आपण बघूया की वातावरण कोणता बदल होणार आहे 12-1 नंतर किंवा 12 वाजता. तर तुम्ही बघू शकता की नाशिकला जो वातावरण होतं सकाळी ढगाळ होतं, त्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी नाशिकला दुपार 12-1 नंतर पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. तसेच वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होऊ शकते मित्रांनो. तसेच संभाजीनगरला सुद्धा, तसेच अहिल्यानगर, बीड, लोणार, जळगाव, अकोला, नांदेड, वाघाला, लातूर, पुसद, आदिलाबाद, पुणे विभागामध्ये सुद्धा दुपारा 12 नंतर पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तर आपण दुपारनंतर किंवा 1-2 नंतर पावसाचं वातावरण कसं असणार आहे, कुठे असणार आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे त्याचा पण आपण आढावा घेणारच आहेत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.